कुटुंबामध्ये, शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेल्या या माऊली, या माऊलीला लोकांच्या प्रत्येक सुखदुःखाची जाणीव आहे. साहेब, मी या ठिकाणी स्वाभिमानाने सांगेन की कर्जत तालुक्यामध्ये अनंत लोक या ठिकाणी राजकारणामध्ये आहेत, परंतु सर्वसामान्य गोरगरीब महिलांच्या कुटुंबाला एक आर्थिक मदत व्हावी म्हणून या ठिकाणी व्यक्तिगत पतपेढी चालवणारी महिला, ज्या महिलेचं नाव पुष्पाताई, या पुष्पाताई या ठिकाणी पतपेढी चालवतात आणि पतपेढीच्या माध्यमातून गोरगरीब कष्टकऱ्यांना त्या ठिकाणी आर्थिक सहाय्य देत असतात. कुणाकडे आहे हे नियोजन? कशासाठी तुम्ही या गोष्टी बोलताय? एक दूरदृष्टी असलेल्या, लोकांची जाण असलेल्या, सुखदुःखाची जाणीव असलेल्या आणि प्रत्येक कर्जतकरांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणाऱ्या या माऊली आहेत. म्हणून या माऊलीचा अधिकार आहे की त्यांना तुम्ही मतदान करायचं आहे. घड्याळ निशाणी समोरचं बटन दाबून पुष्पाताईंचा विचार विजय साकार करायचा आहे. ही विनंती करण्यासाठी खास करून मी या ठिकाणी आपल्या समोर उभा आहे. पुष्पाताईंच्या बाबतीमध्ये सांगितलं जातं की पुष्पाताईंचा व्यवसाय काय आहे? पुष्पाताईंचा व्यवसाय हा सरकार मान्य आहे. त्या दुकानाचा बोर्ड जाऊन जर बघितला तर ते शासन मान्य त्यांचा व्यवसाय आहे. शासनाला कर भरण्याचं काम पुष्पाताईंच्या त्या व्यवसायाच्या माध्यमातून होतं. त्याच्यावर तुम्ही बोलताय, कशा कशावर तुम्ही बोलणार आहात? तुमच्याकडे दुसरा बोलायला मुद्दा नाही, म्हणून तुम्ही त्या ठिकाणी पुष्पाताईंच्या शिक्षणाचा आणि पुष्पाताईंच्या व्यवसायाचा उल्लेख करताय. या गोष्टीचा या जाहीर सभेमध्ये बोलणाऱ्यांचा मी जाहीर निषेध करतो आणि त्यांना मी सांगायला मागतो की पुष्पाताईंच्या नावामध्ये पीएचडी आहे. P for Pushpa, H for Harishchandra आणि डी फॉर दगडे असा पीएचडी झालेला आमच्या या माऊल्या. काय सांगता या गोष्टी आणि कुणाला सांगता या गोष्टी? तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. तुमचं त्या ठिकाणी जे काय घडायचं ते घडणार आहे दोन तारखेला. मला या नगरपालिकेच्या माध्यमातून एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे. काही मंडळी नाही नाही म्हणतात आणि पायलीच हाणतात, असा प्रकार मला कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अनुभवायला मिळाला. अगोदर नाही नाही म्हणायचं आणि मग पायलीच हाणायचं, ही ही जी पद्धत आहे ही लोकांना माहिती आहे. मी या ठिकाणी बाजारातल्या व्यापाऱ्यांना सांगायला मागेन की या कर्जत शहरातली शांतता, या कर्जत शहरातली कायदा सुव्यवस्था, या कर्जत शहरातलं प्रेम हे जर टिकवायचं असेल तर दोन तारखेला तुमच्या सर्व लोकांचं बहुमूल्य मत हे पुष्पाताईंच्या घड्याळासमोरच्या निशाणी समोरचं बटन दाबून आपण करा. तुम्हाला प्रामाणिकपणाने शब्द देतो की या कर्जत शहरामध्ये चालणारी दादागिरी, या कर्जत शहरामध्ये चालणारे जे काही व्यवसाय, या कर्जत शहरामध्ये चालणारी जी काय मगरुरी आहे, ही मगरुरी संपवायची वेळ मित्रांनो आले आणि त्याचा मुहूर्त दोन तारखेचा आहे. तो मुहूर्त तुम्ही साध्य करावा आणि हे कर्जत आणि कर्जत परिसरामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी या निवडणुकीमध्ये आवर्जून सगळ्यांनी बघावं अशा पद्धतीने आवाहन करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद भाई. भाई.